ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे अशा प्रकारच्या प्रकारचा आनंद मिळत असतो ज्यात हवं काही नको काही नको आहे आपल्याला परंतु आपल्या संतांनी आपल्या ग्रंथाने आपल्या परमेश्वराने देण्यात आनंद मानायला शिकवलंय पर तो देण्याचा आनंद या संत पूजनामध्ये मिळतो आयुष्यभर ज्यांनी साधना केली अशा संतांचे पाद्यपूजन करणं हा आपल्याला पुण्यामुळेच मिळालेला योग आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या आयुष्याची आणि अजूनही वारकऱ्यांना काही हवं असेल ते देण्यामध्ये आम्ही आनंद मानतो आज पन्नास दिनद्यांना टेन्ट दिले आपण कारण बऱ्याच वेळेला व्यवस्था होत नाही रात्रीची तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर तारपत्र्या आणि शतरंज्या दिल्या काही वार काही दिंड्यांना ताळ आणि पकवास दिले सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक प्रवासी बॅग दिली ज्याला कछुवा बॅग असं म्हणतात आणि एक स्लिपिंग बॅग दिली की ज्या ज्यामध्ये उघडल्यानंतर उलगडल्यानंतर तो बेळ होतो फोनचा आणि घडी केल्यानंतर ती पिशवी तयार होते आणि अगदी हँडी कुटुरी घेऊन जात आहे आतमध्ये कप्पे आहेत वारकऱ्यांना रात्री झोपताना सामान पुढे ठेवायचं सा, पैसे पुढे ठेवायचे दागिरी पुढे प्रश्न असतो असे एक स्लिपिंग बॅग मोठ्या प्रमाणात दिली पहिल्या वर्षी आम्ही रेनकोट दिले दुसऱ्या वर्षी आम्ही खांद्याला लटकवायची पिशवी दिली यावेळेला मात्र असं लक्षात आलं की गावोगाव जरी मुक्कावा व्यवस्था असली एवढ्या लोकांना काही गाद्या देणं शक्य नाही ताडपत्री असते फाटकी सतरंजी असते तर तडपत्रीवर स्वतःची गादी लागली की शांत होते हा एक मोठा योग आला आहे की दिंड्या वीस तारखेला मुक्कामी आणि एकवीस तारखेला योग दिन दिंड्या वीस ला मुक्कामी राहून एकवीस ला आराम करतात विश्रांती घेतात आणि बावीस ला पुढे पायी चालणं सुरू होत मग एकवीस ला सकाळी या सहा लाख वारकरी बाराशे दिंड्यांच्या ठिकाणी सामूहिक योगा पूर्ण विद्यापीठाची एन एस एस ची यंत्रणा लावली आहे प्रत्येक दिंडीला दोन जण मिळतील एक मुलगा आणि एक मुलगी ते आदल्या रात्री मुक्कामी राहतील सकाळी सगळ्यांचं आवर्ण बरोबर दहा वाजता एका सेंट्रल पॉईंटला एका दिंडी बरोबर देवांची योगा करतील वारकऱ्यांचे मोठमोठे जे प्रमुख आहेत ते योगा करतील आणि ती दिंडी योगा करेल म्हणजे ते तिथला योगा हा पाचशे जणांचा होईल ते देवेनजी आणि संतांचे नेते योगा करतानाची फीड बाराशे ठिकाणी देणार आणि त्या बाराशे ठिकाणी इकडे देवेंदीने आणि संत मंतांनी केलेल्या योगाला बाराशे ठिकाणी फॉलो करायचं सहा लाख वारकरी एका वेळेला योगा करतात या संत पूजन कार्यक्रमाची या मागची भावनाच अशी आहे की वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर संत जे समाजाला चांगली दिशा दाखवतात चांगल्या मार्गावरती चालण्याचं त्यांना प्रो प्रोत्साहन देतात या सर्वांचं पाद्यपूजन व्हायला पाहिजे जेणेकरून लोकांना अशा व्यक्तींच्या पायाकडे यायचं त्यांच्या मागे यायचं एक उत्स्फूरन मिळलं पाहिजे यासाठीचा हा प्रयत्न आमचे मार्गदर्शक नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि या कार्यक्रमाच्या मागची आमची प्रेरणा चंद्रकांत हरवि व्यक्तपारायण चंद्रकांत महाराज वांदळे यांच्या माध्यमातून आणि माझे या कार्यक्रमाचे अगदी खंदे साथी मान्य अनंत बापू सुतार या सर्वांच्या माध्यमानं मग साई एज्युकेशन ट्रस्ट असेल विठ्ठल मित्रमंडळ असेल सिद्धविनायक मित्रमंडळ असेल या सर्वांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम साजरा होतो यंदाच्या वर्षी अडीच हजार वारकरी बांधवांना दिंडी मध्ये जे चालतात त्यांना आपण बिछाण्याचं वाटप केलंय पुणे शहरात पश्चिम विभागामध्ये उटीची भजनं चालतात अशा एकोणपन्नास मंडळांना एकावन्न टाळ दिलेले आहेत त्याचप्रमाणे सात हजार भाविकांना या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व वारकरी बांधवांना कछुआ बॅग म्हणजे पाठीवरती अत्यंत छोट्या छोट्या वस्तू न्यायला उपयुक्त अशी कछुआ बॅग दिलेली आहे वॉटरप्रूफ आहे ती आणि छत्तीस डिंड म्हणजे बारा डिंड्यांना छत्तीस तंबू असं भरघोस वॉटर महिला मंडळांना सत्तर महिला भजनी मंडळांना शंख खंजेरी आणि चिपळी अशा तीन याचं पॅकेट असं आपण दिलेलं आहे आणि हे सर्व माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांचा खूप मोठा आधार आहे आणि कायम ते आमच्या पाठीशी उभे असतात या माध्यमातून दिलं जात आहे धन्यवाद वारकऱ्यांना वस्तूची गरज असतेच पण त्याच्यापेक्षा यारे यारे लहान थोर याती नर करावा विचार लगे चिंता कोणाची हा समाज एकसंध या सोहळ्याच्या निमित्ताने होतोय हजारो वारकरी माता भगिनी आणि त्याचबरोबर वारकरी विचार हा घराघरामध्ये गेलेला आहे वारीला प्रत्यक्ष जरी जाणारे नसले तरी वारकरी विचार श्रवण करण्यासाठी या कीर्तनाच्या माध्यमातून सर्व भाविक या ठिकाणी येतात आणि एक चांगले समाज मानस या विचाराच्या माध्यमातून घडते वस्तू या एक निमित्त आहे परंतु आपण काही समाजाला देणं लागतो ते नामदार चंद्रकांतदा ना पाटील यांची असलेली अत्यंत स्वच्छ स्वरूपाची भावना आणि दिलेल्या वस्तू या चांगल्या दर्जाच्या द्यायच्या अशा स्वरूपाचं कायम गुणवत्तेची पारख करणारे हे आदर्श व्यक्तिमत्व आणि मग पाठीमागची असलेली कार्यकर्त्यांची फेटामध्ये आरणीयगिरीची खत्री असतील शिवसेव प्रतिष्ठान असेल सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट साई एज्युकेशन ट्रस्ट जीवन ज्योत फाउंडेशन अशा अनेक सेवाभावी संस्था या सगळ्या नियोजनामध्ये जवळजवळ पंचवीस तीस याच्या बैठका होत असतात नियोजन कसं करायचं आखायचं कसं कसं रेखन कसं करायचं भोजन प्रसाद असेल आणि सगळ्या वारकऱ्यांना आनंद अगदी पुण्याच्या बाहेरूनही अनेक दिंड्या आम्हाला काही मदत मिळेल का तर सगळ्यांना परिपूर्णता करता येत नाही परंतु कोणालाही विनमुख आणि रिक्त हस्ते पाठवलं जात नाही सगळ्यांच्याच असलेल्या मागणीची दखल घेतली जाते अशा स्वरूपाचा हा सोळा आहे वारकऱ्यांना त्याचा मनस्की आनंद आहे रामकृष्ण खऱ्या अर्थानं आज आजही पुरवले नवस धन्य काळ तो दिवस आहे असंही म्हणायला काय हरकत नाही कारण आज खऱ्या अर्थानं वारकऱ्यासाठी हा धन्य दिवस आहे पर्व काळ आहे कारण येणाऱ्या वारीमध्ये वारकऱ्याची गैरसोय होऊ नये म्हणून आमचे आदरणीय परममित्र गिरीजी कत्रे असतील आदरणीय चंद्रकांतदा पाटील यांच्या सहयोगातून ही वारकऱ्यांची सेवा त्यांनी केलेली आहे कायदा व्हावी उतरावी ठेवी पहा जीव किती कितीही जरी आपण त्यांच्याविषयी बोललो तरी ते त्यांच्याविषयी कमीच राहील एक तर योगदान वारकऱ्यांसाठी त्यांनी आज या ठिकाणी दिलेलं आहे संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक असं अभिनंदन करतो धन्यवाद देतो रामकृष्ण म्हणजे आज दिवाळीच म्हणायला पाहिजे वारकऱ्यांसाठी कारण प्रत्येक तीन वर्ष तीन वर्षापासून वारकऱ्यांना उपयुक्त वस्तू वाटप जे होतं दादांच्या हस्ते आणि गिरीशजी त्याच मार्गदर्शन करतात मान्य हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज बांधळे त्यांचंही मार्गदर्शन होतं आणि सर्व वारकऱ्यांना म्हणजे लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मिळणं आणि ती त्यांच्यावर पोहोचवणं हे गिरीजींचं काम म्हणजे राहिल्या काही वस्तू तरी परत जाऊन वारीमध्ये त्यांना देणं हे गिरीजींचं काम आहे आणि प्रत्येक वारकऱ्यांना सुख मिळावं याच्यासाठी ते प्रयत्न करतात आणि ते असंच करत राहू अशी भगवंताच्या मी प्रार्थना धन्यवाद